हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण दोन चलातील रेषीय समीकरण हा टॉपिक चालू होता आपला. त्यामध्ये सरावसंच 1.3 यामध्ये बोर्डाच्या परीक्षेला कोणते महत्त्वपूर्ण प्रश्न विचारले जातील हे आज आपण पाहणार आहोत. आता हे बघा, 1.3मध्ये 2 मार्कासाठी हे प्रश्न विचारले जातात. आपल्याला हा प्रश्न पहिला दिलेला आहे 5x minus 3y is equal to 8 आणि दुसरं समीकरण दिलेलं आहे 3x plus y is equal to 2. मग आपण आता समीकरण जेव्हा सोडवतो तेव्हा समीकरण दिलेल्या समीकरण 1 आणि 2 हा नंबर टाकून घेतो, बरोबर. ह्या प्रत्येक स्टेपला मार्क असतात. हे प्रत्येक स्टेप आपल्याला सॉल्व करताना करायचे आहे. आपण 1 आणि 2 या समीकरणाला नाव देऊन घेऊयात. समीकरण नंबर 2. आता पहा ह्याच्यामध्ये बघा आपल्याला वाय वाय इथं कॅन्सल करते. जेव्हा त्यांची आपण समीकरण म्हणजे यांची काय करतो आपण सुरुवातीला बेरीज करतो, बरोबर. आपल्याला एक्स किंवा वायची किंमत काढण्यासाठी आपण यांची त्या दिलेल्या इक्वेशननुसार प्लस किंवा मायनस त्यांचे करायचे ते ठरवतो. आता पहा आपल्याला एक्सची किंमत कुठल्या तरी एका इक्वेशन कॅन्सल करून प्लस एक एक्सची किंवा वायची किंमत काढावी लागेल. पण इथे बघा हा एक्स पण कॅन्सल होत नाही, हा वाय पण कॅन्सल होत नाही, कारण इथं -3y आहे, इथं +3y असतं तर आपण डायरेक्ट कॅन्सल केलं, ॲडिशन करून ते कॅन्सल केलं असतं. पण इथे कॅन्सल होतं आहे का? नाही. मग आता आपल्याला काय करावं लागेल, या इक्वेशनसारखं हे इक्वेशन केलं पाहिजे किंवा हे इक्वेशन या इक्वेशनसारखं केलं पाहिजे. मग काय करणार, त्यासाठी काय करावं बघा, इथे -3y आहे तर आपण बघा या इक्वेशनला 3ने गुणलं तर इथं 3 येईल, म्हणजे हा -3 + 3 गेट कॅन्सल. मग आपल्याला एक्सची किंमत मिळेल, एक्सची किंमत मिळाली की वायची किंमत आपोआप काढता येईल. मग आपण काय करणार, ह्या समीकरण 2ला 3ने गुणूयात, 3ने गुणू. 3ने गुणल्यानंतर काय येतं पहा, 3ने ह्या प्रत्येक संख्येला गुणायचं, मग 3ने याला गुणलं तर बघा काय येईल, 9, 3 3 into 3 9 x plus ह्याला 3ने गुणल्यावर 3y आणि हे 3ने गुणल्यावर 3 दुने 6. हे समीकरण नंबर आलं 3. आता काय करणार, हे समीकरण 3, मग आता समीकरण जे 1 आणि 3 यांचे काय करणार आपण, बेरीज करणार. जेव्हा बेरीज करणार बघा हे कॅन्सल होईल, मग आपण ते समीकरण 1 आणि 3 मांडून घेऊ. बघा हे काय केलं मी आता मांडून घेतले. आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला यांची काय करायला लागेल, बेरीज करायची या समीकरण 1 आणि 3. मग तुम्ही तिथे लिहून घ्यायचं, इथे अगोदर लिहा समीकरण 1 आणि 3 यांची. मग बघा आता बेरीज करायची म्हटल्यानंतर काय येतं इक्वेशन बघा, 5 आणि 9 14x, हा plus three, sorry, minus three y plus three y get cancel. 8 आणि 6 14, राईट. मग एक्सची किंमत बघा, एक्स इथं 14 एक्सला मल्टिप्लाय आहे, इकडे केल्यावर डिवाइड, मग 14 डिवाइड बाय 14 किती येतं आहे? 1, राईट. मी डायरेक्ट उत्तर लिहिलेलं आहे बघा, तुम्ही करायचं x is equal to 14 by 14. मग एक्सची किंमत 1, 14 एके 14, आपल्याला एक्सची किंमत 1 मिळाली. मग आता एक्सची किंमत 1 मिळाल्यानंतर आपण काय करतो, ते इक्वेशन 1 2 3 यापैकी कशातही ठेवून बघा आपल्याला वायची किंमत मिळेल. मग आपण काय करू, हे equation x is equal to 1 equation 1मध्ये put करूया, 1मध्ये ठेवू. मग समीकरण 1 लिहून घ्या, मी इक्वेशन 1 लिहून घेतलं. मग एक्सची किंमत काय दिली, मग बघा 5, एक्सची किंमत किती दिली 1 वजा 3 वाय आहे असा बरोबर 8, 5 into 1 5 minus 3 y is equal to 8. मग हा काय करणार आपण, मायनस 3 वाय आहे असा घेणार, आठातून 8 हा आहे असा, हा 5 प्लस आहे, मग इकडे आल्यावर मायनस होणार, मग मायनस 3 वाय बरोबर 8 वजा 5 किती येतात 3. मग y is equal to 3 divide by हा मल्टिप्लाय आहे इकडे आल्यावर डिवाइड होणार, मग मायनस 3, मग वायची किंमत 3 divide by minus 3 minus 1. मग बघा आपल्याला एक्स आणि वायची एक्सची किंमत काय मिळाली आपल्याला, एक्सची किंमत मिळाली 1 आणि वायची किंमत मिळाली मायनस 1. मग आपण खाली एक सेंटेन्स लिहायचं, एक्स कोमा वाय बरोबर ब्रॅकेटमध्ये लिहायचं 1 मायनस 1 ही या समीकरणाची उकल आहे, म्हणजे x is equal to 1 आणि y is equal to minus 1. चला तर आजचा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.